हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाहिराती पाहत आहोत. त्यापैकी पहिली जाहिरात आहे ही श्री नागपूर गुजराती मंडळ नागपूर या संस्थेची जाहिरात आहे आणि विशेष करून तुम्हाला या जाहिरातीविषयी सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. बघा, ही जाहिरात आहे श्री, ओके, पकवासा गुजराती गर्ल्स हायस्कूल, रामपेठ, नियर चिंतेश्वर मंदिर, किट्टा कॉलनी, लकडगंज, नागपूर 08, Gujarati Linguistic Minority Institute. Okay, या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की applications are invited from eligible candidates for the post of शिक्षण सेवक. आणि शिक्षण सेवकच्या पदासाठी ही जाहिरात त्यांनी दिलेली आहे. विशेष करून दोन शिक्षण सेवक या ठिकाणी दिलेले आहे. पहिलं जे आहे ते स्पेशल टीचर स्पोर्ट्ससाठी विशेष शिक्षक पाहिजे. शिक्षण सेवक आहे, एक पद रिक्त आहे, कॅटेगरी मेन्शन केलेली नाही. ग्रॅज्युएशन प्लस BPEd पाहिजे, म्हणजे BSc BPEd, BA BPEd किंवा BCom BPEd असलं तरी चालेल. आणि date and time of interview दिलेला आहे या ठिकाणी 27 मार्च 2025, 11 वाजून 1 वाजता, म्हणजे 11 वाजतापासून सकाळचे तर दुपारचे 1 वाजेपर्यंत तुमचा इंटरव्ह्यू राहील. सोबत दुसरीसुद्धा या ठिकाणी एक महत्त्वाचं पद दिलेलं आहे. सोशल स्टडीज म्हणतो आपण त्याला, पण इंग्लिश प्लस सोशल स्टडीज दिलेला आहे. शिक्षण सेवक पाहिजे, तेही एक पद आहे. बोल्ड लेटरमध्ये लिहिलेलं आहे. क्लास 9 टू 10thसाठी, नववी ते दहाव्या वर्गाला शिकवण्यासाठी एक शिक्षण सेवक पाहिजे. BA BEd qualification मागितलेलं आहे. इंग्लिश आहे, म्हणजे इंग्लिश टू इंग्लिश शिकवायचं, इंग्लिश मीडियममध्ये शिकवायचं. याचीसुद्धा मुलाखत आहे, 27 तारखेलाच आहे, 11 ते 1च्या दरम्यान. ओके, या ठिकाणी त्यांनी विशेष माहिती दिली की subject to the approval of the education department and pay scale as per government rules of शिक्षण सेवक, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र. दुसरा आहे, duration must be through approved universities. Okay, आणि ह्याचा कालावधी जो आहे ते अप्रूव्ड युनिव्हर्सिटीचा त्यांनी, sorry, qualification must be through म्हणते ना, शिक्षण तुमचं एखाद्या, ओके, मान्यताप्राप्त विद्यापीठातून शिक्षण झालेलं असलं पाहिजे, त्यांचं म्हणणं आहे. Candidates with additional skills like music, dance, computer skills, craft and arts will be preferred. जर तुम्हाला अतिरिक्त तुमच्यामध्ये अतिरिक्त स्किल असेल, जसे म्युझिक असेल, डान्स करता येत असेल, कम्प्युटर स्किल असेल किंवा क्राफ्ट अँड आर्ट्स म्हणजे कला असेल तुमच्यामध्ये, चित्र विचित्र रंगवाची, चित्र बनवण्याची, तर तुम्हाला त्या ठिकाणी पसंती दिला जाईल. Application forms are available in school office. Okay, तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म जे आहे ते स्कूलच्या ऑफिसमधूनच घ्यायचे आहे. Fluency in English is must.
आणि 6 number, attend interview with original documents. Okay, हे सर्व तुम्हाला वाचता येते, तुम्हाला कळतं. Candidate should apply with testimonial on or before 24th of March 2025 to the General Secretary, Shri Nagpur Gujarati Mandal, Quetta Colony, Lakadganj, Nagpur, between 9 a.m. to 1 p.m. at Shri Pakvasa Gujarati Girls High School office on working days. तर या ठिकाणी तुमचं सर्व जे मुलाखत आहे या ठिकाणी होणार आहे, या ठिकाणी दिल्यानुसार, आणि तेही 24 तारखेपर्यंत तुम्हाला पाठवायचं आहे, या ठिकाणी पाठवायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, या टॅबवर आणि या ठिकाणी क्वेटा कॉलनी, लकडगंज स्कूल ऑफिसमध्ये. ओके, म्हणजे पक्वासा गुजराती गर्ल्स हायस्कूल. प्रेसिडेंटची सही आहे, जनरल सेक्रेटरीची सही आहे. ही जाहिरात आहे, 8 मार्चला नागपूर मेन्सला आली होती. ओके, ही झाली पहिली जाहिरात. दुसरी जाहिरात या ठिकाणी दिलेली आहे बघा, ही आहे शिव मल्हार लॅबोरेटरीज, नागपूर. ओके, ही पाहून घ्या. वॅकन्सीज नेम आहे ॲनालिस्ट, MSc chemistry दोन पदे, BSc PCM group दोन पदे, MSc BE diploma textile दोन पदे, अशा प्रकारे ही जाहिरात दिलेली आहे. ओके, लॅबोरेटरीज नागपूरच्या लॅबमध्ये पाहिजे यांना आणि ॲड्रेस थर्ड फ्लोअर दिला, CO DLI equipment जे काही दिलं ते ॲड्रेस आहे, फोन नंबर दिलेला आहे, फायदा घ्या. हे सुद्धा जाहिरात सोडायची नाही मित्रांनो. या ठिकाणी सुद्धा जाऊन पहा, 20-25 हजार भेटते, नाही काय तर 10-15 हजार कुठेच नाही गेले, जे झालं ते खाली राहण्यापेक्षा. ओके, ही छोटीशी जाहिरात पाहून घ्या. तुम्हाला ही जाहिरातीची काही मला मजा नाही वाटली. आणि ही सर्वात महत्त्वाची जाहिरात म्हणजे या ठिकाणी PM Shri केंद्रीय विद्यालय कामठी, कामठीचे म्हणजे कामठी, ओके, नागपूर. ओके, साक्षात्कार सूचना त्याला वॉक इन इंटरव्ह्यू नोटीस म्हणतो. शैक्षणिक सत्र 2024-25 नाही, 25-26 के लिए पूर्णतः अंशकालिक म्हणजे कॉन्ट्रेक्चुअल बेसिस पर पैनल बनाया जाना है. इच्छुक अभ्यर्थी प्रमाणपत्रों की मूल प्रतियों के साथ स्वयं के खर्च पर साक्षात्कार हेतु उपस्थित रहे. बघा, या ठिकाणी 25 ते 26 यासाठी पूर्णपणे अंशकालीन म्हणजे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी नेमणूक करून घ्यायची आहे. त्यासाठी सर्व अभ्यर्थी म्हणजे तुम्ही जे मुलाखत देणार आहे ते सर्व ओरिजिनल कागदपत्र असं त्या ठिकाणी स्वतः खर्च करून त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. इच्छुक अभ्यर्थी PM Shri केंद्रीय विद्यालय कामठी नागपूर की वेबसाईट आणि जे समजा इच्छुक आहे, ज्यांना इच्छा आहे, या ठिकाणी या PM JN school आहे त्या या वेबसाईटवर जाऊन तिथं आवेदनपत्र उपलब्ध आहे, तर डाउनलोड करा आणि भरून टाका. ओके, शैक्षणिक योग्यता, वेतन संबंधित सर्व माहिती त्या ठिकाणी दिलेली असं त्यांचं म्हणणं आहे. पंजीकरण सुबह आहे 8:30 ते 10:30 बजे तक होगा. आणि विशेष करून या ठिकाणी मुलाखतीचं टाईम आहे बघा, मुलाखत 21 मार्च 2025 सकाळी 10 बजे से शुरू होने वाले. PM केंद्रीय विद्यालय कामठी येथे आहे.
हे 21 तारखेची मुलाखत. इथं स्नातकोत्तर पाहिजे, म्हणजे PGT शिकवायला पाहिजे या ठिकाणी. Okay, English, Hindi, computer science, maths, physics, chemistry, biology, economics, वाणिज्य. नंतर TGTसाठी, हे PGT झालं, आता हे TGTसाठी बघा, science, English, Hindi, maths, Sanskrit, social science, computer science. Okay, त्यानंतर मात्र या ठिकाणी 24 तारखेला सुद्धा काही मुलाखती आहेत. बघा, 24 तारखेला सकाळी 10 वाजतापासून श्री केंद्रीय विद्यालय कामठी या ठिकाणी प्रायमरी टीचर पाहिजे. ओके, गेम कोच, त्याला खेळ प्रशिक्षक म्हणतो, योग प्रशिक्षक म्हणजे योगा इन्स्ट्रक्टर, नर्स पाहिजे, स्पेशल एज्युकेटर पाहिजे, संगीत नृत्य प्रशिक्षक, त्याला डान्स टीचर किंवा म्युझिक टीचर म्हणतो, व्यावसायिक प्रशिक्षक पाहिजे म्हणजे व्होकेशनल इन्स्ट्रक्टर पाहिजे, शैक्षणिक काउन्सिलर पाहिजे, एज्युकेशनल काउन्सिलर. इतक्या साऱ्या पदांसाठी या ठिकाणी जाहिरात आहे. ही जाहिरातसुद्धा 8 मार्चला आलेली आहे नागपूर पेज मेन्स पेजला. तर ही आपण लक्षात ठेवा. या ठिकाणी मी छोटीशी जाहिरात तरी सांगतो तुम्हाला, तर या ठिकाणी या जाहिरातीकडे दुर्लक्ष करायचं नाही, तुमचा फायदा नक्की होऊ शकतो. आणि फायदा करून घ्यायचा असेल तर तुम्ही या गोष्टीकडे आवर्जून आवर्जून लक्ष द्यायला पाहिजे. ओके, Saint Paul international school CBSEचे आहे. हे बघा, या ठिकाणी ही जाहिरात दिलेली आहे. ओके, तर ही जाहिरात मी उद्या तुम्हाला सांगतोय, आज ही पाहून घ्या. अशा प्रकारची जाहिरात आहे. ठीक आहे मित्रांनो, तर लक्षात घ्या, आपण या ठिकाणी आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. परत एकदा नवीन व्हिडिओसह आदल्या दिवशी नेक्स्ट डेला भेटूया. आणि विशेष करून आपल्या यूट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. फेसबुक पेजला फॉलो करा आणि ॲड फ्रेंड करून तुम्ही मला मित्र बनू शकता. धन्यवाद.